मित्रांनो, अशा प्रकारचं बीट पाहू शकता, सातशे रुपये क्विंटल, सातशे रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. चला, किती कट्टे आणले हे सांगा.
ए वीस कट्टे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सायखेडा, चांदुरी सायखेडा.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत निघाला आणि कमीत कमी?
तर बाराशे पर्यंत, बाराशे तेरा. कमीत कमी आठशे नऊशे.
धन्यवाद दादा. सायखेडा म्हणजे निफाड ना?
हा, तुम्ही कुठले?
नऊशे रुपये एक, नऊशे रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही काय भाव गेली हो?
अठ्ठावीसशे.
कोणती व्हेरायटी? आरमार आहे का?
गौरी.
गौरी.
काय भाव गेले?
अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची पाहू शकता. बघू कोणती व्हेरायटी दादा ही?
गौरी.
ही गौरीच आहे का? किती तोडा आहे दादा?
पहिला तोडा आहे.
किती? दीड पोता आला? किती आला? अडीच, तीन पोते.
तीन पोते.
एकोणचाळीसशे गेले ना?
हो, एकोणचाळीस.
चला, चांगली गेली. बरी आहे का? समाधानी आहात?
नाही, पहिलाच तोडा आहे त्याच्यामुळे.
पहिला तोडा आहे.
हा, सांगता येणार.
चला, कुठले गाव कोणतं आपलं?
अंबापूर.
तालुका?
हो.
धन्यवाद दादा. एकोणचाळीसशे रुपये क्विंटल गौरी व्हेरायटी. मित्रांनो, तुम्ही सोबत का? तुम्ही काय आणलं? सोबतच आहात ना? धन्यवाद. अशा प्रकारची ज्वाला मिरची पाहू शकता. ज्वाला मिरची साडेचार हजार रुपये क्विंटल, साडेचार हजार रुपये क्विंटल ज्वाला मिरची. अद्रक अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो, पंचवीसशे रुपये क्विंटल. सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सातशे रुपये क्विंटल. हा बोंबीलवाला आहे का हो? मिर्च
कुरमुरा.
सातशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो, अकराशे रुपये क्विंटल, बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो. एक मिनिट, तेराशे रुपये क्विंटल. खतवडचे का?
इकडे बाय, आपलं आपलं घे.
नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा हिरवा माल पाहू शकता मित्रांनो, नऊशे रुपये क्विंटल.
बाराशे गेला का? बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराशे रुपये क्विंटल. पंधराशे रुपये क्विंटल. किती पोते आणले होते आज? काहीतरी सुधारणा आहे एवढं मला म्हणायचं आहे.
हा हा काय तरी सुधारणा आहे मग.
आवक पण कमी आहे आज नाही का इकडं? कुठले गाव कोणतं आपलं गाव?
गाव वानरवाडी, तालुका दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. माऊली, हा काय भाव गेला?
पाचशे रुपये.
सफेदवाल ना? चल, सफेदवाल पाचशे रुपये क्विंटल.
अहो दहा रस्ता नाही
नाही भगत भगत. तुमचं गाव एकच का?
नळवाळ पाडा, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. धन्यवाद. पाचशे रुपये क्विंटल सफेदवाल. आहे काय चालेल पण सतराशे ना? सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो. हा काय भाव गेला
दाजी?
दाजी? काय भाव गेला हो दाजी घेवडा? साडे एकोणीस. धन्यवाद. साडे एकोणीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ओके, सव्वीसशे रुपये. व्हेरायटी कोणती दादा?
हा
व्हेरायटी कोणती आहे? शरणगती, फाल्गुनी, मोरलेडा ते नाही माहीत?
मलाच नाही माहित.
काय हरकत नाही. सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. आणि हा काय तेहतीसशे रुपये क्विंटल. घ्या. व्हेरायटी माहिती आहे का बाबा? हा नाही माहीत तुम्हाला. तेहतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा बावनशे, पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा ही? व्हेरायटी खांडवा, महाबली खांडवा. बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा सहा हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुग शेंगा चोवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. चोवीसशे रुपये शेकडा. एकोणतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात दोन हजार नऊशे रुपये शेकडा.
हा इकडचा कांदा, हा तुला भारी समृद्धी. हा.
सतराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. एकदम भारी बांधली आहे जोडी, मस्त. सतराशे रुपये शेकडा, एक किलो पण. हा मस्त मेथी चांगली आहे. सतराशे रुपये शेकडा. बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा मेथी. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. तेराशे रुपये शेकडा. कुठली भाजी आहे दादा? पिंपळगाव. अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. अठराशे रुपये शेकडा.
लेबला भेटणार नाही तुम्ही, सापडत बसा. माझ्या आव उचलायचे तुम्ही लगेच. तुम्ही बसता माझ्या बघत. आता मग मी काय करू आता?
जळगाव बदामी कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारची थोडी लांब वाढलेली कोथिंबीर आहे. आठशे ऐंशी रुपये शेकडा. आठशे ऐंशी रुपये शेकडा. जळगाव बदामी अशा प्रकारची लहान जोडी आहे मित्रांनो. एक हजार पन्नास रुपये शेकडा. जोडी लहान आहे, एक हजार पन्नास रुपये शेकडा.
साडे दहा रुपये जोडी.
माऊली, कोणती व्हेरायटी माऊली? चायना आहे का? काय भाव दिला आज?
काय बारा रुपये.
बाराशे.
लय वाईट आहे हो. रात्रीचे पाणी भरून नाही, पाणी नंतर शूटिंग मध्ये पाहावा तुम्ही कोणी इकडे धरा.
बरं, हा हो, गोणी धरा पहिले गोणी.
किलोचा वेळ आहे.
ओके, धन्यवाद. बाराशे रुपये शेकडा. मस्त जोडी आहे.
पहिले कोणाला बाबा?
सोळाशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सोळाशे साठ रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.
कितीला गेली?
सोळाशे साठ. अठराशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी.
एक चौदाशे, एक पंधराशे आणि एक अठराशे.
हां, एक अठराशे गेली ना. अठराशे पाच रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.